नाशिक शहरात घरफोडीच्या वाढत्या घटनांवर नियंत्रण मिळवण्यासाठी गुन्हे शाखा युनिट क्रमांक 2ने मोठी धडक कारवाई केली आहे. तब्बल 90पेक्षा अधिक CCTV footage तपासून दोन कुख्यात घरफोडी आरोपींना अंबड परिसरातून अटक करण्यात आली आहे. ही कारवाई उपनगर आणि गंगापूर पोलीस ठाणे हद्दीमध्ये झालेल्या घरफोडी प्रकरणाच्या पार्श्वभूमीवर करण्यात आली आहे. 20 जून 2025 रोजी मथुरा रोडवरील मँगो ट्री लॉन्सजवळील दोन बंद बंगल्यांचे कुलूप तोडून सोन्या चांदीचे दागिने चोरण्यात आले होते. या प्रकरणी उपनगर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला होता. गुन्हा घडल्यानंतर गुन्हे शाखेच्या पथकानं घटनास्थळावरील 90हून अधिक CCTV footage तपासले. त्यातून मिळालेल्या माहितीच्या आधारे आरोपी चुंचाळे शिवारातील म्हाडा वसाहतीत वास्तव्यास असल्याचं निष्पन्न झालंय. गुप्त माहितीच्या आधारे गुन्हे शोध युनिट क्रमांक 2ने अंबड MIDC परिसरामध्ये सापळा रचून अफजल हुसने सय्यद वयवर्ष 29 आणि विकास उर्फ विक्की पटेकर वयवर्ष 32 या दोघांना मोटारसायकलसह ताब्यात घेतले. पोलिसांनी त्यांच्या ताब्यातून 64,370 रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. दोघांनीही दोन घरफोड्यांची कबुली दिली आहे, ज्यामध्ये 29 जून रोजी गंगापूर परिसरातील आनंदवली येथील नवशा गणपतीजवळील बंगल्यातील रोख रक्कम चोरी करून कबुली दिल्याची माहिती समजते. विशेष म्हणजे अफजल सय्यद याच्यावर उपनगर पोलीस ठाण्यातील घरफोडी गुन्हा क्रमांक 327/2024मध्ये आरोपी म्हणून शोध सुरू होता. गेल्या वर्षभरापासून तो फरार होता. या कारवाईमुळे नाशिक पोलिसांना मोठे यश मिळालं असून या टोळीनं आणखी गुन्हे कुठे केले आहेत का याचा तपास सुरू आहे. Newspolkholसाठी नासिर पठाण, नाशिक.